नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण ग्राहकांचे अनुभव, वास्तुशास्त्र ज्यावेळी आपण तुमच्या घरामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन करत असतो त्यावेळी त्याचा परिणाम तुमच्या आयुष्यावर कसा होतो त्यातला आज आपण एका ग्राहकाचा अनुभव आज मी तुमच्याशी शेअर करत आहेत. हे असं दाखवतं की वास्तूतील रंग आहेत त्यांचा तुमच्या आयुष्यावर किती परिणाम होत असतो. माझे एक क्लायंट होते मुंबईचे, त्यांनी काय झालं होतं, त्यांच्या हॉलचा एका भिंतीचा रंग बदलला होता व त्यांची सर्व कामे ठप्प झाली होती. त्यामुळे त्यांनी मला फोन कॉल करून व्हिजिटसाठी बोलवून घेतलं. पण ज्यावेळी मी त्यांच्या घरी व्हिजिटसाठी गेलो व त्यांच्या वास्तूचे निरीक्षण केले त्यावेळी खालील काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या. त्यामध्ये सर्वप्रथम हे होतं की त्यांच्या वास्तूच्या ईशान्य दिशेला त्यांचं मेन डोअर होतं. त्यानंतर दुसरा एक प्रखरण्या प्रकर्षाने माझ्या लक्षात आलेली गोष्ट म्हणजे त्यांनी वास्तूच्या उत्तर भिंतीस भगवा रंग दिला होता आणि त्यांचं देवघर हे हॉलमध्येच पण वायव्य भागात होतं. आता या तीन गोष्टींचा विचार केला तर असं दिसत होतं की ईशान्य दिशेचं दिशेस जी असणारी मेन एंट्री ते त्यांना लाभदायक नव्हती, त्यामुळे त्यांना फायनान्शियल प्रॉब्लेम्स येण्याची शक्यता होती. यानंतर उत्तर भिंतीला त्यांच्या कोणी मित्रांनी सांगितल्यामुळे त्यांनी भगवा रंग दिला होता. उत्तर भिंत भिंतीला असलेला भगवा रंग हा सगळ्यात त्यांना त्रासदायक होता. याचं कारण म्हणजे उत्तर दिशा ही जलतत्वाची आहे व त्याचा रंग निळा आहे. त्यामुळे त्यांनी ज्यावेळी उत्तर भिंतीला भगवा रंग दिला त्या दिवसापासून त्यांचे सर्व कामकाज ठप्प झाले होते, त्यांचा बिझनेस ठप्प झाला होता. याचबरोबर त्यांच्या वास्तूच्या वायव्य भागात त्यांनी देवारा ठेवला होता. वायव्य भागात असलेले देवघर हे तुम्हाला फायद्याचे होत नाही, कारण वायू हा स्वतः चंचल अशा स्वभावाचा आहे. त्यामुळे देवासमोर तुम्ही जी प्रार्थना करता ती फुल कॉन्सन्ट्रेशन न करू शकत नाही. त्यामुळे काय होतं, तुम्ही जे देवाला मागत असता किंवा देवाची जी प्रार्थना करत असता ते देवापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे काय होतं, या ठिकाणी तुम्ही देवपूजा केल्यावर तुम्हाला डिप्रेशन येण्याची एक शक्यता असते. यानंतर त्यांच्या वास्तूत अजून एक दोष होतात ते म्हणजे आग्नेय दिशेला असलेले टॉयलेट. आग्नेय दिशेस असलेले टॉयलेट हे काय करतं तर तुमचा चलनातील पैसा ठप्प करतं. म्हणजे तो दै दैनंदिन आपल्याला खर्चासाठी लागणारा जो पैसा आहे, ज्या पैशाचं रोटेशन झालं पाहिजे तो तो ठप्प करतो. याचबरोबर तो आत्मविश्वासही कमी करताना दिसतो. यामुळे आम्ही त्यांच्या वास्तूचं व्यवस्थित निरीक्षण केलं. जी ईशान्य दिशेची अशुभ अशी एंट्री होती त्याला वास्तुनियमानुसार त्याला रेमेडी सजेस्ट केल्या. त्यानंतर त्यांना सर्वात प्रथम सांगितलं की उत्तर दिशेचा जो भगवा रंग होता तो चेंज करा व तिथं आयव्हरी रंग द्या किंवा ब्ल्यू कलरची कोणतेही शेड द्या, हे एक त्यांना सजेशन दिलं. त्यानंतर त्यांचं जे देवघर वायव्य दिशेस होतं ते त्यांना ईशान्य भागात शिफ्ट करायला सांगितलं व जे आग्नेय दिशेला टॉयलेट होतं त्या टॉयलेटसाठीही रेमेडी सांगितल्या. त्या व्यक्तींनी ह्या रेमेड्या रेमेडीज येणाऱ्या आठवड्याभरात त्यांनी पूर्ण केल्या व एकदा की ह्या रेमेडीज पूर्ण झाल्या की त्यांना लगेच याचे रिझल्ट्स मिळायला लागले. याचे कारण म्हणजे सर्वात महत्त्वाचा त्यांनी केलेला बदल तो म्हणजे उत्तर दिशेचा त्यांनी बदललेला रंग, म्हणजे जो भगवा रंग होता तो चेंज करून त्यांनी तिथं आयव्हरी रंग दिला होता. यामुळे काय झालं, उत्तर दिशा तुम्हाला पैसा आणि मनी अपॉर्च्युनिटी देते, व्यवसाय ग्रो होण्यासाठी ज्या संधी लागतात ती देते. ज्यावेळी त्यांनी त्या त्या भिंतीचा रंग चेंज केला त्यांना नवीन नवीन अशा संधी येऊ लागल्या व त्या संधीच्या माध्यमातून त्यांच्या घरात पुन्हा पैशाचा जसा ओघ होता तसाच तो चालू झाला. आग्नेय दिशेचं टॉयलेटला रेमेडीज केल्यामुळे त्यांना एक उत्साह वाढला, काम करण्यात त्यांना उत्साह आला व त्यामुळे त्या काय झालं, त्यांच्या उत्साह उत्साहानं काम केल्यामुळं त्यांचा क्लायंट बेसही वाढला व त्यामुळे त्यांना आर्थिक प्राप्ती ही मोठ्या प्रमाणात होऊ लागली. तुम्हाला जर का तुमच्या घराचं निरीक्षण करायचं असेल, तुमच्या घरात जे काही दोष असतील ते घालवून तुम्हाला सुखी, समाधानी आणि समृद्ध जीवन जगायचं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुमच्या सेवेत नेहमीच हजर आहोत. Thank you.